आपली सर्व पत्रकार बांधवांचं मी मनापासून स्वागत करते आणि आधी माफी मागते की मला इथे यायला थोडा उशीर झाला पहिलं कारण म्हणजे आम्हाला थोडं विमानाचं लँडिंग करण्यासाठी क्लिअरन्स मिळायला खूप उशीर झाला आणि त्यानंतरचं दुसरं कारण म्हणजे निवडणूक आयोग आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या दक्षतेमुळं मालेगावचं विमानतळ धुळ्याचं विमानतळ विमान आणि मालेगाव चेकपोस्ट या दोन्ही ठिकाणी आमच्या बॅगा चेक करण्यात आल्या आणि त्यामुळं इथंपर्यंत येण्यासाठी खूप मला उशीर झाला एक व्हिडिओ मला या ठिकाणी दाखवायचा आहे की खरं तर ज्या वेळेस आपण बघा मी एक अत्यंत सर्वसामान्य शिवसैनिक आहे वडील बांधकाम कामगार आईनं काबाड कष्ट करून कधी मंगल कार्यालयात कामाला जाऊन कधी कारखान्यात कामाला जाऊन वाढवलं कुठलीही सुरक्षा न घेता मी आहे त्यामुळे सापडून सापडून आमच्या बॅगेमध्ये काय सापडणार काही कपडे असतील काही कागद असतील याशिवाय काही सापडणार नाही परंतु एक महिला म्हणून जेव्हा आपण जातो महिलां तर महिलांच्या काही खाजगी गोष्टी असतात किंवा काही कपडे असतील अंतरवस्त्र असतील अशा गोष्टी असतात तर त्यावेळेला महिलांच्या बॅगेची तपासणी ही महिला अधिकाऱ्यांनी करणं अपेक्षित तर त्यावेळेला कुणीही महिला कर्मचारी तिथे उपस्थित नव्हते माझ्यासोबत आमचे युवासेनेचे पदाधिकारी होते आणि त्यांनी तिथं आक्षेप सुद्धा नोंदवला की बाबा महिलांच्या बॅगा आहेत त्या महिलांनी तपासल्या तपासाव्या लागतील पण तरी सुद्धा मी त्यांना समजावून सांगितलं की आपल्याला त्यांना सहकार्य करावं लागेल त्यामुळे आणि काय म्हणजे कर नाही त्याला डर कशाला घाबरायची काही गोष्टच नाही त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये आपण बघू शकताय बघू शकता की पुरुष पोलीस अधिकाऱ्यांनी जरी आमच्या बॅगांची तपासणी केली तरी सुद्धा आम्ही कुठल्याही पद्धतीची आरेरडी कुठल्याही पद्धतीची दमदाटी न करता त्यांना सहकार्य केलं कारण जर या राज्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा पोलीस अधिकाऱ्यांना सहकार्य करू शकतात त्यांची बॅग चेक होऊ शकते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब अजितदादा पवार साहेबांची बॅग चेक होऊ शकते मला वाटतं की हे कायदा सुव्यवस्था अबाधित असण्याचं लक्षण आहे आजच्या आधी आपण बघू शकताय की एअरपोर्टवरती सुद्धा आल्यानंतर सुद्धा तिथेही आमची बॅग ही चेक झालेली होती म्हणजे अगदी अर्ध्या तासाच्या अवधीमध्ये आणि इथे आपण बघू शकताय की महिलांचे जरी कपडे असले तरी अगदी पूर्ण बॅगा वगैरे उघडून मी हे व्हिडिओ तुम्हाला नंतर पण देईन तर अशी तपासणी झालेली आहे या दोन गोष्टी मला लक्षात आणून द्यायच्या आहेत की मी धुळे विमानतळावरती येण्याच्या एक मला वाटतं तास ते दीड तास आधी उबाठाचे प्रवक्ते आणि रोज सकाळी साडे ज्यांचा भोंगा ओरडत असतो ते संजय राऊत सुद्धा त्या विमानतळावरती आलेले होते आणि त्यावेळेला माझी बॅग ज्या पुरुष अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी चेक केली त्यांच्यापैकी कुणीही संजय राऊतांची बॅग चेक करण्याची तसदी अजिबात सुद्धा घेतलेली नाही म्हणजे एका बाजूला त्यांचे नेते हे आरोप करतात पण दुसऱ्या बाजूला आम्हाला असा अनुभव येतोय की उबाटाच्या प्रवक्त्यांची बॅग त्याच विमानतळावरती तेच अधिकारी तपासत नाहीत आणि आम्ही एक महिला असताना सुद्धा आमच्या बॅगा मात्र तपासल्या जातात पण हरकत नाही कायद्याचं राज्य आहे संविधानाच्या समोर सगळे समान आहेत आणि आमचे पोलीस बांधव आणि आमचे आचारसंहितेमध्ये कार्यरत असणारे कर्मचारी जर इकडे कर्तव्य तत्पर असतील तर त्यांचं स्वागतच आहे पण दुसऱ्या बाजूला मग उद्धवजी ठाकरे साहेब जे आकांडतांडव तांडव आहेत की आज सुद्धा आपण बातम्या बघितल्या असतील की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी तपासणीला सहकार्य केलं पण चेकपोस्टवरती वरती जेव्हा उद्धव ठाकरे सरांचा ताफा अडवला तेव्हा मात्र त्यांना ते राग येतो ते संतापले त्यांचा राग अनावर झाला अशाच बातम्या येत आहेत विमानतळावरचा चेकिंगचा जो व्हिडिओ आपण बघितला त्याच्यामध्ये ते कर्मचाऱ्याला नाव विचारत आहे मला असं समजलेलं आहे की तो कर्मचारी हा दलित समाजाचा आहे मागासवर्गीय समाजाचा आहे म्हणजे तुम्ही एका कर्मचाऱ्याला त्याचं नाव विचारताय तुम्हाला त्याची म्हणजे आपल्याकडे आडनावावरून नावावरून जात कळते कर्मचाऱ्याला तुम्ही काय म्हणताय माझी म्हणजे केवळ तो आपलं कर्तव्य करतोय म्हणून त्यांनी उद्धव साहेबांचं लग्नीचं भांड तपासायचं का दलित मागासवर्गीयांच्या बद्दल इतकी तुच्छतेची भावना ही उद्धवजींच्या मनामध्ये आहे का अजूनही त्यांच्या डोक्यात मनुस्मृती आहे का याच्याही आधी आपण बघितलेलं होतं की जोडे पुसणारे वगैरे असंही करत त्यांनी सतत मागासवर्गीयांचा अपमान केलेला आहे ते कर्तव्यावरती असणाऱ्या कर्मचाऱ्यांना अरे यांचे फोटो काढून घ्या तो कुठल्या डिपार्टमेंट मध्ये काम करतो हे बघा अशा पद्धतीच्या उघड उघड धमक्या ते देत आहेत खर तर ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत आणि संवैधानिक पदावरती काम करण्याचा अनुभव असणाऱ्या व्यक्तीनं हे समजून घेतलं पाहिजे की निवडणुकीच्या काळामध्ये तपासणी करण्याचा अधिकार हा व्यवस्थेला असतो त्याला सहकार्य केलं पाहिजे आज मालेगाव चेक पोस्टवरती वरती आमचीच नाही तर प्रवास करणाऱ्या प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाचीही ज्यांचा कुठल्या पक्षाशीही संबंध नाही त्यांचीही गाडी अडवली जात होती आणि त्यांच्याही बॅगा चेक केल्या जात होत्या मग एवढा राग का असं काय आहे जे उद्धवजी लपवत आहेत का त्यांचा फोटोग्राफीचा छंद अजून सुद्धा उफाळून बाहेर येतोय आणि पुन्हा पुन्हा ते राजकीय नेत्याच्या भूमिकेतून फोटोग्राफरच्या रोलमध्ये जात आहेत का तसं असेल तर महाराष्ट्राची जनता कायमस्वरूपी त्यांना फोटोग्राफरचीच भूमिका पार पाडायला लागेल आणि आता त्यांनी मुख्यमंत्री पदाची स्वप्न नयेत महाराष्ट्राचा रील स्टार त्यांनी व्हावं आणि माझ्या त्यांना पूर्णपणानं यासाठी शुभेच्छा आहेत आणि आता मह... महाराष्ट्रातल्या पोलिसांनी उद्धवजींची बॅग तपासण्यापेक्षा एकदा त्यांचं डोकं तपासण्याची गरज आहे हे मात्र मला आवर्जून वाटतं दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की काल जोगेश्वरी मधला उभाठा गटाच्या उमेदवाराचा राडा आपण बघितला रात्री अकरा साडे अकरा वाजता दोनशे अडीचशे गुंड हे महिलांच्या पाठीमागे लागतात महिलांचा पाठलाग करतात प्रचार करणाऱ्या महिलांचा टी शर्ट फाडला जातो कुर्ती फाडली जाते अरे हा महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे जिथे रांझाच्या पाटलाचे हातपाय तोडून महाराजांनी चौरंगा केला होता अरे निवडणुकीसाठी उभाटा गट महिलांच्या अंगावरचे कपडे फाडणार आहे का असं असेल तर त्यांना बाळासाहेब ठाकरेंचा आणि छत्रपती शिवरायांचं नाव घेण्याचा अधिकार नाही त्या उभाटा गटाच्या उमेदवाराची अनंत बाळा नरची उमेदवारी ही निवडणूक आयोगाने रद्द करावी आणि महिला आयोगाने याची गंभीर दखल घ्यावी आणि सुमोटो कारवाई करावी ही मागणी मी या ठिकाणी करत आहे महाविकास आघाडी ही महिला, महिला आघाडी आहे कारण संजय राऊतांचे भाऊ म्हणतात की माझ्या विरोधात उभी असलेली महिला उमेदवार ही बकरी आहे आणि या बकरीला आम्ही वीस तारखेला हलाल करणार आहोत त्यांना मला ठणकावून सांगायचंय की महिला थी बकरी नसते ती वाघीण असते आणि ही वाघीण तुमचा फडशा पाडल्याशिवाय राहणार नाही या सुवर्ण गटाचे दुसरे उमेदवार आमच्या ज्या शाईना एनसी आहेत त्यांना माल म्हणतात म्हणजे एखाद्या महिलेला माल म्हणणं ही किती घानेरडी विकृती आहे जे लोक महिलेला माल म्हणतील ना त्यांना बाळासाहेब असते ना तर त्यांच्या कानाखाली जाळ काढला असता पण दुर्दैव की उद्धव ठाकरे याबद्दल काहीही बोलत नाहीत त्यामुळे एका बाजूला मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी महिलांना दोन कोटी साठ लाख महिलांना लाडकी बहीण म्हणत आहे तर ही महाविकास आघाडी महिलांना माल म्हणतीये बकरी म्हणतीय महिलांचे कपडे काढतीये तर या महाविकास आघाडीला मतदानावरती बहिष्कार टाकण्याचं काम हे महाराष्ट्रातल्या महिलांनी करावं असं मला या ठिकाणी वाटतं उद्धवजी असतील की ते दे नेहमी बोलतात माझा बाप चोरला माझा पक्ष चोरला अरे बाबा पण तुम्ही तर तुमचा जाहीरनामा सुद्धा चोरलेला आहे तुम्हाला देण्यासाठी आश्वासनं सुद्धा नवीन नाही काय केलं लोकांनी महायुतीची प्रत्येक योजना चोरली आम्ही एसटी मध्ये अर्ध तिकीट केलं तर आता हे म्हणतायत की आम्ही पूर्ण तिकीट माफ करणार आम्ही पंधराशे रुपये दिले वाढवून आता एकवीसशे देतो म्हणतोय तर हे म्हणतायत की आम्ही तीन हजार देणार आणि एका बाजूला म्हणायचं आम्ही लाडक्या बहिणीना दीड हजार देताना की पैसे कुठून आणणार तर मग आता ते जेव्हा तीन हजार देण्याची भाषा करतायत तेव्हा ते कुठून पैसे आणणार आहेत याच ही उत्तर त्यांनी द्यावं दुसऱ्या बाजूला पंचेचाळीस हजार कोटींची तरतूद बजेट मध्ये महायुती शासनानं केलेली होती त्यामुळे आपण बघितलं की पाच महिन्यांचे पैसे हे महिला भगिनींच्या अकाउंट मध्ये गेलेले आहेत आणि आता आचारसंहिता संपली की डिसेंबरचे ही पैसे जातील त्यामुळं त्यांनी थोडस होमवर्क करण्याची गरज आहे महाविकास आघाडीचा जाहीरनामा म्हणजे कॉपी करून पास होण्याचा प्रकार आहे परंतु महाराष्ट्राची जनता सुधनी आहे की कॉपी बहात्तर विद्यार्थ्यांना फेल करेल आणि मेहनत करणाऱ्या मेहनती महायुतीच्या उमेदवारांच्या सोबत उभी राहील आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये महायुतीच शासन येईल हा मला विश्वास आहे ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जा प्रबलभूमी ऍप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट राहा